पुणे येथील स्वारगेट बसस्थानकातील बलात्कार प्रकरणी आरोपी दत्ता गाडे याला शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी चौकशी कामी त्याच्या शिरूर तालुक्यातील मूळ गावी म्हणजेच गुनाट येथे आणण्यात आलेले होते. तब्बल 4 ते 5 तास तो गुनाट या ठिकाणी होता. त्याच्या चौकशीत आणखी काही पुरावे हाती लागतात का याचा पुणे शहर पोलिसांनी तपास केला. घटना घडल्यानंतर तो ज्या ज्या ठिकाणी गेला त्या त्या ठिकाणी पोलिसांनी चौकशी करत जबाब घेतले. त्याच्या घरच्यांचेही जबाब घेण्यात आले. मात्र तपासात असणारा त्याचा अँड्रॉइड मोबाईल मात्र हस्तगत झाला नाही. त्याने लपण्यासाठी ज्या ज्या भागाचा आश्रय घेतलेला होता त्या त्या ठिकाणी पोलिसांनी शोध घेतला. मात्र मोबाईल न सापडल्याने पोलिसांची निराशा झालेली पाहायला मिळाली. मात्र दत्ता गाडेला 8 दिवसांनी त्याच्या मूळ गावी तपासासाठी आणल्यावर आता पोलिसांना नेमके काय काय पुरावे हाती लागलेत, खरंच आता या प्रकरणात पुढे काय काय उघड होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूया.